नमस्कार सर्वांना, तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आता झाली आहे माझी सकाळची सुरुवात. आता नंदेचं लग्न वगैरे झालं, आता आम्ही आलो आहे काल परवा घरी. आणि आता माझ्या शेतीची रोजची रुटीन परत तुमच्यासोबत शेअर करते. तर माझी सकाळची सुरुवात, आता माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता भक्ती खेळती झोका, बघू शकता मस्त झोका खेळतीये. आणि आता बाकीचे कामं धुणं भांडे मी करून घेते. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा. आणि बघा आता भक्ती, जागृती, अवधूत, चैतन्य सगळे मस्त झोके खेळत आहे. ऊन खूप असतं आमच्या इथं, त्यामुळे पडवीत झोके बांधून द्यायचे साड्यांचे. आणि पोरं मस्त मजेशीर मग झोके वगैरे खेळतात. आणि बघा मुलांना पण मस्त वाटतं. आणि थोडेसे कपडे होते बाकी, तर मग ते कपडे पण आता धुवून टाकलेले. त्याच्यानंतर मग लगेच जेवणं करायचे, भांडे घासायचे आणि आपलं रोजचं वावरातलं जे आहे दिवसभराचं काम ते परत पुन्हा एकदा चालू करायचं आहे. तर बघत राहा व्हिडिओ, कारण दोन चार दिवस झाले तर घरातले व्हिडिओज नव्हते टाकलेले. म्हटलं चला आता परत आपले आपले व्हिडिओ चालू करू, कारण लग्न घरी पण तिकडं होतो, त्यामुळं लग्न वगैरे झालं, छान असं लग्न झालं. आणि लग्नाची पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेली आहे, तर बघा सर्वांनी, ज्यांनी बघितली नसेल त्यांनी. तर छान असं आमच्या दिदींचं लग्न सोहळा झालेला आहे. तर चला आता घरची व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी शेअर करते. तर जेवण वगैरे झाले आणि लगेचच भांडे वगैरे घासून टाकले आणि लगेच लावून देते, कारण मग संध्याकाळी परत फुलांचे बॉक्स वगैरे भरायला लागत्या, खूप उशीर होऊन जातो, त्याच्यामुळं परत ते भांडे राहून जातात. म्हटलं चला आता भांडे वगैरे लावून क्लीन करून घ्यायचं घर आपलं, स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचं. आणि मग मला बॉक्स भरायचे आणि राहिलेलं थोडंसं काम आहे बाकी पेंडिंग, ते पण करायचे वावरामध्ये. पण खूप ऊन आहे सकाळी सकाळी, खूप कडक ऊन पडलेलं आहे. आता वाजले अकरा, पण ऊनच इतकं आहे ना, त्यामुळं आता शिराळचंच काय असेल ते कामं वावरामधले करायचे.
आता आमच्या अक्का भक्तीला झोपवते आहे. भक्ती काय झोपू राहिली नाही, तिला गाणं म्हणून राहिले आणि झोपवायचा प्रयत्न करू राहिले तिला, भक्तीला ऐकत नाही. आता माझं सकाळचं सगळं काम व्यवस्थित आवरलं आहे, बघू शकता सर्व व्यवस्थित पसारा आवरून सावरून ठेवला. आणि आता मुलं बघा बाहेर काय खेळ खेळतात, चला मी तुम्हाला पण दाखवते, मग तुम्हाला पण तुमच्या लहानपणाची थोडीशी आठवण येईल. तर चला बघूया. आता आमच्या पोरांनी बघा दुकान मांडलंय, मस्त खेळ भांडे खेळते. थोडा थोडा घरातून भाजीपाला आणला आणि बाहेर अतिशय जास्त ऊन असल्यामुळं पोरांना खेळायला इथं जागा नाहीये, पॉली हाऊस असल्यामुळं पूर्ण ऊनच आहे सगळीकडं. पोरं सावलीमध्ये पडवीमध्ये मस्त काहीतरी नवीन खेळ काढला. आणि भक्ती बघा बाजार करायला आली त्याच्याकडं. भाऊ भाई तू काय करायला आली? बाजार करायला आली. आणि तिचा भाऊ आता भाजीपाला विकतोय आणि भक्ती आता बाजार करायला आली बघा. तर बघा आहे का नाही लहानपणाची आठवण आपल्याला, कारण मी पण अशीच लहानपणी खूप खेळायची. आणि पोरं पण आता मस्त भाजीपाला खेळू राहिले. किती घ्यायचा भाजीपाला तुला त्यांना सांग, किती घ्यायचा? पिशवी दे, पिशवी दे, तुझा भाजीपाला भरा पिशवीत. तर एक साईडचे फुलं संपले, दोन म्हणजे दोन कॉकचे फुलं संपले, दोन कॉकचे बाकी आहे. तर आता ते थोडेसे अजून वाढायचे, तर त्याला नायलन बांधायचं काम चालू होतं माझं वालन. भक्ती बघा तिला आता झोपायचं होतं तर झोळीत टाकलं, झोपली नाही, परत काढून घेतली. आता माझ्या मागं मागं आली आहे. आणि पॉली हाऊसमध्ये खूप गरम होऊ राहिलं, पण मग हे थोडंसं काम पेंडिंग आहे, हे करून घेऊ आणि मग उन्हाचं थोडंसं बाहेर बसू. तर हे वावरातलं थोडंसं काम पेंडिंग होतं, मग त्यांनी थोड्या दोन तीन बाया लावल्या कामाला, कारण माल पण एक खटी वळून आला आपटामुळं आणि उन्हामुळे ना लवकर फुलं उमलून गेले, त्यामुळं चार पाच बाया रोजच्या कामाला लावल्या, म्हणजे जेणेकरून त्या खुडून पण देत्या आणि आपली पॅकिंग पण करून घेत देत्या. आम्ही फक्त बॉक्स वगैरे भरायचे आणि हे मधले कामं पण मग पेंडिंग होत नाही त्यामुळं. तर आता मस्त भक्तीची पण झोप झाली होती, भक्ती उठली आणि आता मी वावरातून आले आणि मस्त थंड थंड सगळ्यांना सरबत करते, गार पाण्याचा मस्त बर्फाचा. आणि आता जे आमच्याकडं जे मजूर येतात त्यांना पण थोडं थंड पाण्याचं सरबत करून देऊ म्हटलं, जेणेकरून त्यांना पण छान वाटतं. तर चला या तुम्ही पण मस्त थंड थंड उन्हाळ्याचा निंबू सरबत.
आणि आता निंबू सरबत पिऊन चला एनर्जी आली आहे आणि पॅकिंग पण आता झाली आहे, थोडी राहिलेली आहे. तर उन्हाने माल सुकतो, मग मी लगेच बॉक्स भरून घेते, जेणेकरून थोडा थोडा मालाची पॅकिंग झाली का मला लगेच बॉक्स भरायला लागत्या. आणि आज दोनच जण आले पॅकिंग करायला, त्यामुळे थोडा वेळ पण लागणार आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर ऊन खूपच पडले, त्यामुळं फुलं जास्त उमलून गेले. आम्हाला असं वाटलं होतं का चांगली मार्केट भेटल, पण मग ह्या वेळेस पण थोडासा साथ नाही दिली वातावरणाने, कारण उन्हामुळं काही माल आम्ही थांबू शकत नाही. आपट्यामुळे जास्त लवकर माल ओढून येतो. आणि आम्ही वरती नेट पण टाकलेलं आहे पॉली हाऊसला, जेणेकरून माल थोडासा थांबून राहील. पण चला जे आहे ते बरे, जेवढे आपल्याला भेटले तेवढे आपले. चला अशी प्रकारची आमची पॅकिंग आता झाली आहे. आणि बॉक्स वगैरे आता मी भरले आणि मिस्टर बॉक्स आवळत आहे, कारण हे बॉक्स आवळता काही मला येत नाही जास्त. थोडे नायलन थोडंसं टाईट घ्यायला लागतं, त्यामुळं मला एवढं खास आवड. चला तर आता दिवसभराचं सगळं काम आवरलं आहे आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक चालला आहे माझा. आणि मी केली पालकाची भाजी, भात, पोळ्या आणि चटणी. आणि आता भक्तीन ते चालले इथं शेजारी हळद आहे एका ठिकाणी, तिथं छोट्याशा कार्यक्रमाला ते चालले. दोघांचं पण आता आवरलंय आणि भक्ती आणि तिचा भाऊ आता जाणार आहे हळदीला आणि उद्या आम्ही जाणार आहे लग्नाला. तर चला आता भेटू परत उद्याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय, शुभरात्री.